केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते नाशिक श्री कपालेश्वर महादेव मंदिरात पानपोही आणि महिला सुविधा कक्षाचे उद्घाटन. संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिर देवस्थानच्या वतीने भक्तांच्या सुविधेसाठी पाणपोई आणि महिला सुविधा कक्षाचा दिमाखदार उद्घाटन सोहळा दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले, नाशिक पूर्व विधानसभा आमदार माननीय श्री राहुल ढिकले, आरपीआय उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाशजी लोंढे, मनसे जिल्हा प्रमुख माननीय श्री अंकुश पवार, पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड साहेब यांच्या उपस्थितीत दिमाखात पार पडला. यावेळी भूषण लोंढे, संजय भांबरे, महेश चव्हाण, शशी गरुड, मंगेश वाघमारे, देवाजी पाटील, अजिंक्य गीते, राजाभाऊ आढांगडे, संदीप पवार, सुमित घोटेकर, प्रथम पाटील, यश पाटील, अथर्व पाटील, समाधान ठोके, राहुल बोरीचा, संग्राम साळवे, हर्षल गरुड, रितेश सोनवणे, निलेश जोशी, आकाश मोहिते, मुन्ना राणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत जाधव यांनी तर आभार प्रदर्शन सचिव ॲडव्होकेट अक्षय कलंत्री यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमात संस्थान खजिनदार श्री श्रीकांत राठी, उपाध्यक्षा सौ श्रद्धा दुसाने कोतवाल, विश्वस्त श्री सुनील पटेल, रावसाहेब कोशिरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थान व्यवस्थापक श्री सुनील शिनगाण, कर्मचारी गोकुळ शेवाळे, आशा केदारे, कविता मांडगे यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर वॉटर प्युरिफायर आणि वॉटर कूलर हे श्री रामनाथ मालपाणी यांनी कपालेश्वर चरणी देणगी म्हणून दिले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.